उन्हाळा सुरू झाला की रोजच्या आहारामध्ये ताक हे हवंच आणि ताकाची तुलना ही आयुर्वेदामध्ये अमृताशी केलेली आहे, कारण ताक हा प्रथिनांचा उत्तम स्रोत आहे. तसेच अन्न पचनास मदत होते, ॲसिडिटी कमी होते, डिहायड्रेशन कमी होतं. म्हणूनच आज आपण takache 3 prakar पाहतोय. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात पहिला प्रकार करण्यासाठी इथं मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून मिक्सर जारमध्ये टाकून घेतलेली आहे. आता यात मी अर्धा इंचलाही कमी इतकं अद्रक टाकलेलं आहे आणि त्यासोबतच अर्धी मिरची टाकून घेतलेली आहे. मिरचीचं आणि अद्रकचं प्रमाण हे कमीच असायला हवं. त्याचबरोबर यात मी अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा जिरेपूड टाकून घेतलेला आहे. आता यात हे घट्टसर असं हे दही टाकून घेते. तुम्हालाही असं डेअरीसारखं घट्टसर दही जर बनवायचं असेल तर त्याची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आय बटनला दिलेली आहे. इथं मी साधारण 1 वाटी इतकं हे घट्टसर दही टाकून घेते आहे. त्याचबरोबर यात मी अर्धा चमचा इतका चाट मसाला टाकून घेतलेला आहे आणि आता याला मिक्सरमधून फिरून घेतलं आहे. पाणी न घालता अतिशय सुंदर हे कोथिंबीरीचं ताक बनून तयार होतं. अतिशय पौष्टिक, शरीराला थंडावा देणारं हे कोथिंबीरचं ताक तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. आता आपण दुसरा प्रकार बनवायला घेऊया. इथं मी ताजं रसरशीत असं हे बीट घेतलेलं आहे. आता याचं देठ काढून याची वरची सालही काढून घेणार आहे. बीटरूट म्हटलं तर सगळ्यांची नाकंही मुरडली जातात, पण अशा पद्धतीने जर तुम्ही ताकामध्ये हे बीट वापरलं तर अतिशय सुंदर चवीमध्ये हे बीटचं ताक बनून तयार होतं. साल काढून झाल्यानंतर हे अगदी रसरशीत असं बीट बारीक तुकड्यांमध्ये कापून घेते आहे. आता हे मी अर्धच वापरणार आहे. तर इथं बीटरूट कापून झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये टाकून घेतलेला आहे. त्यासोबतच 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, अर्धी मिरची आणि थोडंसं अद्रक घालून यात 1 वाटी दही, अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा जिरेपूड टाकून हे मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. इथं बघा, आपलं अतिशय सुंदर चवीमध्ये सुंदर रंगामध्ये बीटरूटचं ताक बनून तयार झालेलं आहे. आपल्या शरीरासाठी अतिशय पौष्टिक असतं. आता आपण ताकाचा तिसरा प्रकार बघूया. तर इथं ही अशी गावठी काकडी घेतलेली आहे, मस्त रसरशीत हिरव्या रंगाचीच इथं काकडी वापरा, कारण की ती खूप रसरशीत असते आणि शरीराला खूप पोषक असते त्यासाठी. आता ह्या काकडीची मी साल काढून घेते आहे. साल काढून झाल्यानंतर याचे आजूबाजूचे आपण हे देठ कापून घेणार आहोत. आता हे देठ कापून झाल्यानंतर काकडीवर अशा प्रकारे फिरवून घ्या, म्हणजे यात असलेला कडवटपणा हा निघून जातो. पण काकडी कापून झाल्यानंतर एकदा नक्कीच टेस्ट करून बघा, कारण की बऱ्याचदा काकडी ही कडवट असते. तर इथं मी ही पूर्ण काकडी बारीक कापून घेतलेली आहे, मिक्सर जारमध्ये टाकून घेते. त्यासोबतच यात मी आता अर्धा इंचलाही कमी इतकं अद्रक, अर्धी मिरची, त्यासोबतच यात 1 वाटी दही, त्याचबरोबर यात 1 चमचा काळं मीठ, 1 छोटा चमचा जिरा पावडर. हे एकदा मिक्सरमधून हलकंसं फिरून घेऊया. इथं हे हलकंसं फिरून झाल्यानंतर यात आता मी काही पुदिन्याची पानंसुद्धा टाकून घेते आहे. आता पुन्हा एकदा आपण मिक्सरमधून फिरून घेऊया. अतिशय सुंदर चवीमध्ये हे कुकुंबर पुदिना ताक बनून तयार झालेला आहे. अतिशय रिफ्रेशमेंट हे ताक बनून तयार होतं. तर तुम्हीसुद्धा एकदा ह्या उन्हाळ्यात हे 3 प्रकारचे ताक नक्कीच बनवून बघा आणि तुम्हाला अजून कुठले नवीन ताकाचे प्रकार बघायला आवडतील हे मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आजची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली पटकन एक लाईक करून पटकन आपल्या मैत्रिणींमध्ये शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.